सांगली मिरज आणि कुपवाड मनपा हद्दीतील रहिवाशांना, नागरिकांना, व्यापाऱ्यांना, उद्योजकांना खाजगी कंपनीमार्फत करण्यात आलेल्या चुकीच्या पद्धतीचे घरपट्टी आकारण्याचे काम मनपा प्रशासन करत असून संबंधित लागू करण्यात आलेली घरपट्टी तात्काळ रद्द करा. ज्या खाजगी कंपनीने नागरिकांची दिशाभूल करत सर्वे करण्यात आला त्यांच्यावर फौजदारीसारखे गुन्हे दाखल करा. अशा विविध मागण्यांसाठी गारपीर चौक ते सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका कार्यालय वाढीव घरपट्टी व विविध मागण्यांसाठी गाढव मोर्चा व निदर्शने महापालिकेवर काढण्यात आली आहे. यावेळी उपस्थिती दलित महासंघ मोहिते गट संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्या आदेशानुसार राज्य अध्यक्ष माननीय टिपूभाई पटवेगार, राज्य उपाध्यक्ष माननीय सनाउल्ला बावचकर, राज्य निरीक्षक विजयभाऊ खाडगे, राज्य खजिनदार राजीव सणदीभाई, जिल्हाध्यक्ष प्रशांत केंगार, म.आ. राज्य संपर्क वनिताताई कांबळे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष माननीय रमेश अण्णा चौगले, जिल्हा संपर्क प्रमुख महेश देवकुळे, चित्रपट आघाडी राज्याध्यक्ष डॉक्टर महावीर चंदनशिवे, पश्चिम महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष माननीय तात्यासाहेब देवकुळे सर, दत्ताभाऊ जगधने, अनुराधा जगधने, मिरज तालुका अध्यक्ष सचिनभाऊ मोरे, इम्रान शेख, जिल्ह्याचे नेते पिलू वारे, शहर जिल्हा अध्यक्ष माननीय बंडूभाऊ केंगार, वैभव कोले, माननीय बंडू मोरे, माननीय सामील गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली असंख्य कार्यकर्त्यांसह घेण्यात येणार आहे.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेला स्थापन होऊन आज जवळजवळ 25 ते 26 वर्षे पूर्ण होत आहे. या 26 वर्षात त्या महापालिकेनं जी सहा गल्ल्याची सांगली सोडली, तर त्या सहा गल्ल्याच्या सांगलीनंतरनं जी कुठला आराखडा तयार झाला, या आराखड्याला जे नगर रचनेचे भ्रष्टाचार अधिकारी बसले होते त्यांनी कोणत्याही पद्धतीची बंधनं लावली गेली नाही. तोंडं बघून त्या ठिकाणाला बांधकामाला परवाने सुद्धा दिले गेले नाहीत. बांधल्यावर त्यांना कर लादला गेला. त्या माणसानं रस्त्यात किती घर बांधले किंवा त्याचे बांधकाम किती जागेत आहे, अनेक जणांनी अनेक जागांच्या जागा अडपल्या. मागासवर्गीय वस्तीत बघायला गेलं तर मागासवर्गीय वस्तीतला आराखडा कोणत्याही पद्धतीचा आराखडा तयार झाला नाही, कोणत्याही सुविधा त्या ठिकाणाला दिला जात नाही. त्यांच्या जवळजवळ 14 प्रकारचे कर आमच्या कागदावरती दिले. शिक्षण कर, वृक्ष कर, रस्ता कर, प्रद्व्य कर, बगीचा कर, फायर ब्रिगेडचा कर, असे असून सुद्धा मागासवर्गीय वस्तीत या 14 पैकी एक सुद्धा सुविधा दिल्या गेल्या नाहीत. अशा आमच्या अनेक मागासवर्गीय वस्ती आहेत, त्या ठिकाणी आम्ही अनेक वेळा पाठपुरावा केलेला, पण त्या ठिकाणी आता आजपर्यंत ही लोक नाही. मी असा दलित महासंघातर्फे आज आम्ही या ठिकाणाला महापालिका प्रशासनाचा निषेध करण्यासाठी व गाढवी कारभार चाललेल्या गाढवी कारभाराचा निषेध करण्यासाठी सोबत गाढवा आम्ही आणली.
आज काय केलंय तुम्ही?
तसेच या सांगलीच्या महापालिकेला अत्यंत वाईट पद्धतीनं इथल्या नागरिकांना प्रशासनानं लुबाडलेलं आहे, ते थांबवावं म्हणून याचा आम्ही आज या ठिकाणाला निषेध केलेला आहे गाढवा.